सध्याची जी मागच्या वर्षीची झालेली कृती आपण जर लक्षात घेतली, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडलं, त्याला लोकशाही म्हणायचं. संस्था ह्या सरकारच्या ताब्यात असतात, पण संस्थेचा धाक दाखवून तू जर आमच्याकडे नाही आला तर तुला ईडी लावतो, तू नाही आला की तुला सीबीआय आणि इन्कम टॅक्सच्या धाडी टाकतो, याला म्हणायचं सत्तेचा दुरुपयोग. आणि त्यामुळं सुडाचं राजकारण करणं, फोडाफोडीचं राजकारण करणं, आपण साधू संतांच्या भूमीतले आहोत मराठवाड्यात. इथं संत एकनाथ होऊन गेलेत की ज्यांनी समतेचा विचार सांगितला, पण आज आपण या ठिकाणी पाहतो आहोत की प्रचंड द्वेष पसरवण्याचं काम, हीनतेने वागणूक देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणूनच शिवछत्रपतींचं, रयतेचं, समतेचं, न्यायाचं राज्य आपल्याला आणायचं असेल तर सध्याचं राज्य आपल्याला बदललंच पाहिजे आणि ती खूणगाठ आपल्या घनसावंगीच्या मतदारसंघातील लोकांनी आपल्याला घेण्याची गरज.